कृष्णाभाऊ आवटी आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कृष्णाभाऊ आवटी आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो.
आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो.
शुभेच्छुक संपूर्ण आवटी परिवार, राष्ट्रभक्त मराठी न्यूज व मित्रमंडळ.
शुभेच्छा. संपूर्ण आवटी परिवार, राष्ट्रभक्त मराठी न्यूज व मित्रमंडळ.
कोरोना महामारीमुळे तब्बल नऊ महिने बंद असलेली जगप्रसिद्ध अंजिठा लेणीत पहिल्याच दिवशी शंभर पर्यटकांची भेट. सिल्लोड प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर शासन निर्देशानुसार प्रतिबंधात्मक उपाययोजनांतर्गत बंद ठेवण्यात आलेली जगप्रसिद्ध अंजिठा लेणी तब्बल नऊ महिन्यानंतर गुरुवारी पर्यटकांसाठी खुली झाल्याने पहिल्याच दिवशी सुमारे शंभर पर्यटकांनी अंजिठा लेणीस भेट दिली. अनेक महिन्यानंतर आपली दुकाने उघडल्याने दुकानदार तर रोजगार सुरू झाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला, तर परिसरात शासनाच्या आदेशाचे तंतोतंत पालन होताना सुद्धा दिसून आले. कोरोना महामारीच्या कचाट्यात सापडलेल्या जगप्रसिद्ध अंजिठा लेणी तब्बल नऊ महिन्यापासून बंद असल्याने पर्यटनावर आधारित व्यावसायिक रोजगार मोठ्या आर्थिक संकटात सापडले होते. राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी उद्भवलेल्या समस्या जाणून अंजिठा लेणी दहा डिसेंबरपासून पर्यटकांसाठी खुली करण्याबाबत पाठपुरावा केला होता. शासनाने दिलेल्या निर्देशाचे काटेकोरपणे पालन करून गुरुवारपासून ऑनलाईन तिकीट खरेदी करणाऱ्या मर्यादित पर्यटकांना लेणीत प्रवेश खुले करण्याच्या निर्णयानंतर बुधवारी राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते लेणीमध्ये प्रवेश शुभारंभानंतर गुरुवारपासून ऑनलाईन नोंदणी केलेल्या पर्यटकांना प्रवेश खुला करण्यात आला. नऊ महिन्यानंतर उघडलेल्या जगप्रसिद्ध अंजिठा लेणीला पंच्याहत्तर नोंदणी केलेल्या पर्यटकांनी तर तिकीट नसलेल्या त्यांच्यासोबतचे लहान बालके असे सुमारे शंभर पर्यटकांनी पहिल्याच दिवशी भेट दिल्याची माहिती पर्यटन महामंडळाचे टी पॉईंट व्यवस्थापक रा रामदास क्षीरसागर यांनी दिली. अनेक महिन्यांनी दुकाने बंद पडलेले व्यावसायिक साफसफाईत मग्न होते, तर अनेक दिवसांनी थोड्याफार प्रमाणात का होईना रोजगार सुरू झाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडत होता. पर्यटकांना प्रवेश करताना मास्क लावणे, सॅनिटाईज, थर्मल तपासणी, ऑक्सिजन तपासणी आदी ठिकठिकाणी दिसून आले, तर पुरातत्व विभागाच्या कर्मचाऱ्यांची कोरोना टेस्ट सुद्धा घेण्यात आल्या. पर्यटन महामंडळाच्या सुमारे पंचवीस कर्मचाऱ्यांची काही दिवसांपूर्वीच घेण्यात आलेल्या कोरोना टेस्टचे अहवाल सर्वांचे निगेटिव्ह आल्याची माहिती व्यवस्थापक क्षीरसागर यांनी एम सी एन न्यूजला दिली. तर तिकीट स्कॅन न झाल्याने धुळे जिल्ह्यातील काही पर्यटकांना चक्क लेणीच्या पायथ्यापासून माघार यावी लागल्याची तक्रार काही हिरमोड झालेल्या पर्यटकांनी केली आहे. आर बी एम न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश लोखंडे.